नमस्कार मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय इथे दहा महिन्याच्या अगोदर आपण ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. तर पूर्ण आपण अर्ध्या एकरमध्ये ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे. तर आज मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये प्रुनिंग कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामध्ये छोटे जर झाड असले तर त्याची प्रुनिंग कशी करायची आहे आणि पोलचा वर जे कॅनोपी आहे त्याची प्रुनिंग कशी करायची आहे हे सर्व जे आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे बघा, हे जे झाड आहे पोलचा वर गेलेले नाही आहेत, पूर्ण पोल रिंगच्या खालीच वाढलेले झाड आहेत. तर आता याची प्रुनिंग कशी करायची आहे, तर यामध्ये जेव्हा आपण लागवड केली तर आपण इथे या ज्या स्टिक वापरलेल्या आहेत त्या दोन ते चार वर्ष पक्व झालेल्या अशा मदर प्लांटच्या आपण इथे स्टिक वापरलेल्या होत्या आणि पूर्णतः कीड व रोगमुक्त अशा वापरलेल्या होत्या. तर यावर काही ठिकाणी फंगसचा अटॅक झालेला होता. तर यामध्ये प्रुनिंग कराय कशी करायची हे सांगतोय. तर यामध्ये एकच स्टेम जे आहे आपल्याला वरपर्यंत न्यायचं आहे, कारण की हा जो पोल आहे यावर आपल्याला एकच स्टेम जे आहे ते आपण नेऊ शकतोय. पण तुम्ही इथे बघू शकताय इथे मल्टिपल ब्रांचेस चालू झालेल्या आहेत. तर यामधून कुठलीही एक म्हणजे याला बांधण्यास सोयीस्कर झाली पाहिजे अशी ब्रांच आपल्याला इथे ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता याची ग्रोथ पण चांगली आहे आणि या जे दोन एक्स्ट्राच्या ज्या ब्रांचेस आहे आपल्याला इथे या प्रकारे काढून टाकायचं आहे. आता हे जे आहे सिकेटर आहे आणि सिकेटरच्या साहाय्याने आपण प्रॉपर अशी या ब्रांचला कट करायचं आहे. बघू शकता या प्रकारे तुम्ही याची कटिंग करू शकता. या सुद्धा ब्रांचची आपल्याला प्रॉपर कटिंग करायची आहे, बघू शकता या प्रकारे. आणि जे यामध्ये जे आपण न्यूट्रिएंट देत होतो तर मल्टिपल ब्रांचमध्ये न जाता आता ही जी प्रॉपर ब्रांच आहे यालाच आपण वरपर्यंत चढवणार आहोत आणि ही जे ब्रांच आहे या पोलला लागून आपण या प्रकारे सोयीस्कर प्रमाणे बांधू शकतोय, म्हणून आपण या ब्रांचला प्रॉपर ठेवलेले आहेत. तर या प्रकारे तुम्हाला याची कटिंग करून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा एक नवीन बड आलेला आहे, तर याची सुद्धा तुम्हाला अशी अशा प्रकारे प्रॉपर कटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. इथे पण छोट्या प्रमाणात आहे, हे सुद्धा काढून टाकायचं आहे आणि या बाजूला पण आहे छोटं बड, तर हे काढून टाकायचं आहे. आता हे जे आहे कोवळं असल्यामुळे हे सुद्धा आपण काढून टाकायचे आहे आणि छोटे पण आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकताय आपला सुरळीतपणे हा एकच फांदी जे आहे आपण या पोलच्या आधाराने घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय हा जो पोल आपण घेतलेला आहे तर इथे पाच फूट वरच्या साईडला आहे आणि दोन फूट जे आहे जमिनीच्या आत गेलेला तुम्हाला पाहायला मिळतोय. इथे जे जमीन आहे तुम्ही पाहू शकताय मध हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन आहे आणि मुरमाड प्रकारची जमीन इथे तुम्हाला पाहायला मिळते. आणि याचा जो पीएच आहे आपल्याला साडेतीन ते साडेसहा या दरम्यान आपल्याला पीएच पाहिजे आहे. तर आता आपण हे छोट्या झाडाची कटिंग कशी करायची हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता पोल रिंगच्या वर ग्रोथ झालेल्या झाडांची कटिंग कशी करायची तर हे मी तुम्हाला सांगतोय.
तर चला, इथे इथे जे झाड लागलेलं आहे हे पहिलेपासूनच सिंगल जे ब्रांच आहे या प्रकारे वरपर्यंत वाढत गेलेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि वरच्या साईडला पण सिंगल ब्रांच आहे, तर याला कटिंग करायची काही तेवढी आवश्यकता नाही आहे. चला आपण इथून समोर जाऊया. त्यानंतर तुम्ही इथे हे झाड बघू शकता. तर तुम्ही आता खालपासून तर ही जी स्टिक आहे त्याची चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे, तुम्ही एकदा पाहू शकता, इथे बघू शकताय. वरच्या साईडला तुम्ही पहा, चार ते पाच ठिकाणी इथे तुम्हाला नवीन ब्रांचेस आलेल्या पाहायला भेटतंय. तर या ठिकाणी आपल्याला तीन ते चारच ब्रांचेस चांगल्या मॅच्युअर झालेल्या इथे ठेवायचं आहे. ज्या अदर ब्रांचेस आहे ज्याची ग्रोथ चांगली झालेली नाही आहेत अशा ब्रांचेस आपल्याला काढून टाकायचं आहेत, कारण आता हे जे झाड आहे पूर्णतः परिपक्व व्हायचं आहे आणि याचं जे प्रोडक्शन आहे जून ते जुलै महिन्यापासून भेटणं चालू होणार आहे. तर तोपर्यंत परिपक्व व्हायचं असल्यामुळे आपण इथे काही प्रमाणामध्ये ब्रांचेस ठेवणार आहोत. तर मित्रांनो, आता या जे ब्रांच आहे त्या कट करताना आपल्याला काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन ब्रांच निघालेल्या आहे, मोठ्या आहेत त्या, आणि या साईडला दोन ब्रांचेस आहे. तर आपल्याला या जे दोन ब्रांचेस आहेत त्या कट करून टाकायचं आहे आणि ही जी ब्रांच आहे ही ठेवायची. का बरं ठेवायची आहेत, कारण की इथून ही जी ब्रांच वाढेल तर याची कॅनोपी वाढण्यासाठी हिला सोयीस्कर होणार. आणि त्यानंतर या साईडवरून आपल्याला ही जी ब्रांच आहे ती कट करायची आहे आणि ही ठेवायची आहे. जर आपण प्रॉपर तरीकेने इथे जर कटिंग केलं तर जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे दोन्ही ब्रांचला चांगला मिळेल. तर चला आपण कट करूया इथे ब्रांचेस. तर इथे बघू शकताय तुम्ही, आपण ही पहिली ब्रांच सोडून आपण दुसरी ब्रांच आहे ती कट करत आहोत. तर इथे आपण या प्रकारे ही जी ब्रांच आहे ती कट करून टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही आणि ही जी ब्रांच आहे या दोन्ही ब्रांच कट करून ठेवायची आहे आणि ही ब्रांच ठेवायची आहे. तर पहा या प्रकारे ही जी आहे कट केलेली आहे. ही पण ब्रांच आहे आपण कट करून टाकलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जे आहे ब्रांच कट करून ठेवायचं आहे, कारण यामुळे ही जी कॅनोपी आहे चांगल्या प्रकारे वाढीसाठी सोयीस्कर होतील आणि प्रॉपर वाढ होईल त्याची. तर आता इथे बघू शकताय, इथे आणखी छोट्या छोट्या तुम्हाला तीन ब्रांचेस दिसत असेल. तर यापैकी आपण जे आहे ही एक ब्रांच जे आहे कट करून टाकूया. या प्रकारे कट करून टाकलेले आहे. अशा प्रकारे आपण इथे ज्या चार ब्रांचेस आहे इथे ठेवलेल्या आहे. त्यानंतर आता ही पण जी ब्रांच आहे ती पण आपण जे आहे कट करून टाकणार आहोत, कारण की आता ही जी ब्रांच आहे ते वाढीसाठी इकडे सोयीस्कर होणार पोलचा खाली. आणि इथे जर आपण जास्त प्रमाणात जर ब्रांचेस ठेवल्या तर वाढीसाठी जे आहे पूर्णतः कचकटा असा निर्माण होतील. तर म्हणून आपल्याला प्रॉपर अशी याची पण कटिंग करून घ्यायची आहे या प्रकारे. आता इथे बघू शकताय तुम्ही ह्या जे एक्स्ट्राच्या ज्या तीन ब्रांचेस आपण ठेवलेल्या आहेत चांगल्या प्रकारे आपल्याला इथे ग्रोथ झाली पाहिजे, या प्रकारे आपण याची कटिंग करून घेतलेली आहे. आणि चौथी म्हणजे ही महत्त्वाची ब्रांच. तर या प्रकारे जर तुम्ही कटिंग करून घेतली तर तुम्हाला नक्कीच इथे उत्पादन जे आहे ते चांगलं मिळेल. येणारी जे फ्लॉवरिंग आहे, आपण जे काही प्रोडक्शन जून जुलै महिन्यामध्ये घेणार आहोत तर त्याचं प्रोडक्शन तुम्हाला चांगलं भेटेल. आज जी तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर ही तारीख आहे. तर आपण झाडांची जे कटिंग आहे या प्रकारे करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी आज सांगितलेलं आहे की जे छोटे जे प्लांट आहे, पोलच्या खाली जे वाढ झालेले छोटे प्लांट आहेत त्याची कटिंग कशा प्रकारे क- करायची आहे हे तुम्हाला मी सांगितलेले आहे. त्यामध्ये आपल्याला एकच स्टेम घ्यायचा आहे, त्याची ग्रोथ जी आहे प्रॉपर एकच स्टेमनी वर पोलपर्यंत गेली पाहिजे अशी आपल्याला कटिंग करायची आहे. त्यानंतर पोल रिंगच्या वर जे वाढलेले झाड आहेत तर त्याच्या त्या झाडाच्या वयानुसार आपल्याला प्रॉपर अशा ब्रांचिंग ठेवायची आहे. एकदम आता आपल्या झाडाची ग्रोथ तेवढी झालेली नव्हती म्हणून आपण त्याच्या वयानुसार पाहिजे तेवढंच ब्रांचिंग ठेवलेले आहेत. तर तुम्ही या प्रकारे जर प्रुनिंग करून घेतली तर येणारी जे फ्लॉवरिंग आहे जे आपण जून ते जुलै महिन्यामध्ये घेणार आहोत त्याची फ्लॉवरिंग चांगली येतील आणि होणारं जे फळ आहे त्याची क्वालिटीसुद्धा तुम्हाला इथे चांगलं मिळेल आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी तुम्हाला नक्कीच इथे मदत होतील. म्हणून तुम्ही या प्रकारे प्रुनिंग जे आहे करून घ्या. धन्यवाद.